निवडणूक प्रक्रियेत मतदान हा एक महत्त्वाचा टप्पा असतो. हा टप्पा अधिक बिनचूक व पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यासाठी प्रशिक्षण आवश्यक असते, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज केले.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने चारशे क्षेत्रीय अधिकाऱ्यांचे निवडणूक प्रशिक्षण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नाट्यगृहात पार पडले. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके, उपविभागीय अधिकारी राठोड, उपजिल्हाधिकारी प्रभोदय मुळे तसेच जिल्ह्याभरातील चारशे क्षेत्रातील अधिकारी यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकारी स्वामी यावेळी म्हणाले, मतदान प्रक्रिया विना अडथळा पार पाडण्यासाठी प्रशिक्षण महत्त्वाचे आणि गरजेचे आहे. मतदान यंत्र, कंट्रोल युनिट, व्हीव्हीपॅट लाईट यंत्रणांची जोडणी, योग्य तपासणी व हाताळणी योग्य पद्धतीने करणे आवश्यक आहे. यासाठी प्रत्यक्ष हाताळणी प्रशिक्षण दिले जाते. या प्रशिक्षणाद्वारे सर्व प्रक्रिया समजून घ्यावी. या दरम्यान प्रत्यक्ष मतदान केंद्रावर येणाऱ्या अडचणींचे आकलन करून त्या दूर करून ऐनवेळी निर्माण होणाऱ्या परिस्थितीबाबत खबरदारी घेणे आवश्यक आहे. मतदान केंद्रावर जाण्यासाठी नेमून दिलेल्या वाहनांचाच वापर करणे बंधनकारक आहे. मतदानाच्या दिवशी दर दोन तासांनी अहवाल देण्याची जबाबदारी पार पाडावी. क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी नेमून दिलेल्या केंद्रावर पार पाडावयाच्या जबाबदारीबाबत सखोल माहिती करून घ्यावी व आपले काम चोखपणे पार पाडावे. या प्रशिक्षणाचा फायदा जिल्ह्यातील निवडणूक प्रक्रिया अधिक पारदर्शक व बिनचूक पार पाडण्यासाठी होईल, असा विश्वास जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी यावेळी व्यक्त केला. उपविभागीय अधिकारी राठोड यांनी सादरीकरण करून व्हीव्हीपॅट, मतदान यंत्र, कंट्रोल युनिट वापर व हाताळणीबाबत यावेळी प्रशिक्षण दिले आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.